कोणताही सण उत्सव हल्ली दणक्यात साजरा होतो. नवरात्रानिमित्त इचलकरंजीच्या बाजारपेठेत चांगलीच गर्दी झाली आहे. आज दुपारनंतर सार्वजनिक मंडळांच्या वतीनं मिरवणुका काढून दुर्गादेवीची प्रतिष्ठापना करण्यात आली. जय हिंद वाघाच्या मंडळानं काढलेली मिरवणूक पाहण्यासाठी नागरिकांनी मोठी गर्दी केली होती, तर काही मंडळांनी आकर्षक विद्युत रोषणाई करून डॉल्बीच्या आवाजात मिरवणुका काढल्या. त्यामुळं सण उत्सव कुठलाही असो, डॉल्बी पाहिजे ही मानसिकता कमी होत नाहीये.
गणेश उत्सवानंतर आता इचलकरंजी परिसरात शारदीय नवरात्रोत्सव उत्साहात साजरा होतो. गेले चार दिवस इचलकरंजीतील बाजारपेठांमध्ये चांगलीच गर्दी दिसत होती. घरोघरी पारंपरिक आणि कुलाचाराच्या पद्धतीनं आज घटस्थापना करण्यात आली. दुपारनंतर इचलकरंजीतील सार्वजनिक मंडळांनी दुर्गादेवीच्या मूर्तींची मिरवणूक सुरू केली. इचलकरंजीतील जय हिंद वाघाचं मंडळ दरवर्षी नवरात्रोत्सव साजरा करतं. या मंडळाच्या मिरवणुकीला मदन कारंडे, सुहास जांभळे, अशोक जाधव, गंगाराम जाधव, रणजित जाधव उपस्थित होते. सायंकाळनंतर इचलकरंजीत नवरात्र उत्सवाच्या मिरवणुकीची रांगच लागली. तीस फुटी हनुमान, पंचवीस फुटी कुंभकर्ण, दहा तोंडांचा रावण, आग ओकणारा कोल्हासूर, राक्षसाचा आणि रेड्याचा भव्य रथ, एकवीस फुटी ड्रॅगन, मुंबईचे बेंजो बीट्स यांनी यावर्षीची नवरात्राची मिरवणूक गाजवली. ही मिरवणूक पाहण्यासाठी नागरिकांनी रस्त्याच्या दुतर्फा मोठी गर्दी केली होती. सायंकाळनंतर ठराविक मंडळांनी विद्युत रोषणाईसह डॉल्बीच्या ठेक्यावर मिरवणुका काढल्या. त्यामुळं कोणताही सण उत्सव असला तरी डॉल्बीचा अट्टाहास कायम असल्याचं दिसून आलंय.